या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण प्रहार संघटनेच्या कांदा आंदोलनाची. चांदवडमध्ये शेतकरी व प्रहार संघटना आक्रमक झाली असून प्रांताधिकारी कार्यालयात शर्टच्या ओटीतून आणलेले कांदे ओतून ठिय्या आंदोलन करण्यात आले. कांद्याला योग्य हमीभाव मिळत नसल्यामुळे आज चांदवड येथे शेतकऱ्यांचा आक्रोश पाहायला मिळाला. प्रहार शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी थेट चांदवडच्या प्रांताधिकारी कार्यालयावर धडक देत संतप्त आंदोलन छेडले. शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरभर कांदे घेऊन प्रांताधिकारी कार्यालयाच्या आवारात आणले आणि थेट कार्यालयाच्या आत शर्टच्या ओटीत कांदा भरून प्रांताधिकारी कैलास कडलग यांच्यासमोर कॅबिनमध्ये कांदे ओतले आणि आंदोलकांनी कॅबिनमध्येच ठिय्या मांडत "साहेब, आम्हाला इच्छामरण द्या" अशी आर्त हाक दिली. यावेळी बोलताना शेतकरी म्हणाले की कांद्याला फक्त 8 ते 10 रुपये इतका अल्पदर मिळत असून यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. नाफेड आणि NCCFच्या चुकीच्या धोरणांवर संतप्त शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केला. प्रहार संघटनेचे पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं कांदा उत्पादक शेतकरी या आंदोलनाला उपस्थित होते. आंदोलनामुळे प्रांताधिकारी कार्यालयात काही काळ तणावाचे वातावरण देखील निर्माण झाले. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, चांदवड.
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? अरे, या शासनाचं करायचं काय? अरे, या शासनाचं करायचं काय? अरे या उत्तरच नाही आहे. तुमचीच कर्ज आहे. मग त्याच्यामुळे कर्ज नाही फेडता येणार म्हणून तुम्ही कर्ज माफ करायचं. सगळी तार्किक आन्सर आहे ना, वेगळी काय आन्सर आहे आमची? मग आम्ही दारू नाही पिणार, विष नाही पिणार तर काय होणार? घरी जाऊन पोरं बाळा कर्जच तेवढं आमच्या वाट्याला येतं. -20 रुपये किलो विकतोय आम्ही कांदा, -20 रुपये किलो. आम्हाला +10 रुपये देणार होते, तुम्ही -20 विकायला लावता. 10 तर नाही.
आज प्रांत कार्यालयात चांदवडच्या आम्ही आलेलो आहे. देवळा तालुक्यातल्या शेतकऱ्याचा माल 10 रुपये गेला. सगळे शेतकरी डेअरिंग करत नाही, त्यांना डेअरिंग केली, धैर्यानं तो कांदा इथं आणला आहे. कांद्याची साईज बघा किती आहे, 50 mm, 45 mm प्लस कांदा आहे. आता ह्या कांद्याला जर त्या ठिकाणी 10 रुपये बाजार पुकारणार असतील तर या कांद्याला 25-30 रुपये बोली दिली, कांद्याचे भाव देणार अशी बोली केलेली होती. त्यासाठी आम्ही उपोषणं केले. बावनकुळे साहेब, जयकुमार रावल साहेब यांनी आमच्या उपोषणाच्या अनुषंगानं बैठक घेतली. त्यात सांगितलं, आम्ही नाफेड NCCF through बाजारात खरेदी करू, थेट बाजारात APMCsमध्ये खरेदी करू आणि कांद्याला सर्वोत्तम बाजार देण्यासाठी स्पर्धा लावू. ते तसं झालं नाही. उलट NCCF आणि नाफेडच्या बफर स्टॉकला घाबरून व्यापाऱ्यांनी हात बाहेर केले आणि म्हणून त्या ठिकाणी हात काढल्यामुळं आज जो कांदा 25-30 रुपये विकला जाणार होता तो 10 रुपये, 8 रुपये विकला जातोय. हे आमचं घोडं तुम्ही मारलंय, मग तुमच्याच कार्यालयात येऊन आम्ही आमचं घोडं सुधारवून घेणार, हे या ठिकाणी ठणकावून सांगण्यासाठी आम्ही आलोय. वजा 20 रुपये किलोनं हा कांदा विकायचा कसा? एप्रिलमध्ये स्टॉक केलेला आहे, लागवड कधी केलेली आहे? डिसेंबर जानेवारीमध्ये. मग एवढ्या पिरियडचा कांद्याचे पैसे फक्त तुम्ही 10 रुपये किलो देणार का? नाही देणार, आम्ही सहन नाही करणार, ते सहन नाही करू म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो, बाकी काही नाही.
आज काय आंदोलन केलं?
आज आम्ही ट्रॅक्टर बाहेर आणलेला आहे. आज आम्ही साहेबांकरवी हा कांद्याची गुणवत्ता इथं दाखवायला आलो. लिलावात याला 10 रुपये बाजार मिळत आहेत, हे बरोबर आहे का हे दाखवण्यासाठी या साहेबांनी आयुक्तांना VCवर घ्यावं, आयुक्तांनी सेक्रेटरींशी बोलावं, सेक्रेटरींनी मंत्र्यांशी बोलावं, ही आमची मागणी आहे. आणि सांगा याला की हा कांदा 10 रुपये किमतीचा आहे का? याचं मूल्य, याचं उत्पादन खर्च 25 रुपये आणि तुम्ही त्यांना 10 रुपये बाजारात भाव मिळवताय आणि ते कारण फक्त तुमच्यामुळं आहे, सरकारच्या हस्तक्षेपामुळे आहे. सरकारनं नाफेड NCCF through हस्तक्षेप केला आणि त्या बाजार पाडले. 14 रुपये लॉन्च केलेला बाजार, त्यामुळं 22 रुपयाचा बाजार पडला आणि म्हणून आम्ही अडचणीत आहोत. हे दाखवण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आज हा 20 रुपये मायनस विकतोय म्हणून आमच्यावर कर्ज होतंय, कर्जाचं कारणीभूत सरकार आहे, हे दाखवण्यास आम्ही इथं आलेलो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, 9226883637. मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.